सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर इथं सकाळचे 8 वाजून 15 मिनटं झालेले होते. तर इथं माझा स्वयंपाक करून झालेला होता. तर आज मी स्वयंपाकामध्ये साधं सिंपल स्वयंपाक बनवलेला आहे. तर इथं मी भेंडीची भाजी बनवली आणि पोळ्या टाकून घेतलेल्या आहे. आहोच्या डब्यामध्ये सुद्धा मी आज भेंडीचीच भाजी देणार, कारण आज आहे ना मला थोडीशी घरातली डीप क्लिनिंग करायची आहे, म्हणजे थोडीशी साफसफाई करून घ्यायची आहे. कारण आता गुढीपाडवा येतो आहे ना, तर त्याच्या अगोदर मग मला घरातली बरीचशी साफसफाई करायची आहे. तर इथं मग मी झटपट अशी भेंडीची भाजी आणि पोळ्या टाकून घेतलेल्या आहे. तर इथं मग मी थोडासा नाश्ता करून घेतलेला आहे, कारण आपण जर मग स्वयंपाक करत बसलो ना म्हणजे दुसरा जास्तीचा, तर मग त्याच्यातच बराचसा वेळ जातो आणि मग हे कामही राहून जातात. तर इथं मग मी 8:30 वाजताच म्हणजे किचनच्या क्लिनिंगला लागलेली होती सकाळी सकाळी, कारण म्हटलं किचनपासूनच सुरुवात करू, कारण किचनलाच बराचसा वेळ जातो. तसं मग हॉल, बेडरूम याला म्हणजे ते लवकर होते, पण किचनमध्येच बराचसा वेळ जातो, कारण हे डबे भरण्या हे पुसायलाच खूप वेळ जातो. तर इथं मग मी ह्या रॅकपासूनच सुरुवात केलेली आहे. तर इथं मग ह्या भरण्या ना मी थोडंसं एक कपडा घेतलेला आहे कॉटनचा, त्याच्यावरती थोडंसं लिक्विड टाकून घेतलं आणि सगळ्या भरण्या पुसून घेतल्या, क्लीन करून घेतल्या. काय होतं, आपण स्वयंपाक करता करता घडी घडी या भरण्यांना हात लावतो, तर त्या तसं दिसत नाही, पण त्याच्यावरती डाग पडलेले असतात. तर इथं मग मी पूर्ण भरण्या ना व्यवस्थित क्लीन करून घेतलेलं आहे. आणि दरवर्षी मी गुढीपाडव्याला ना थोडीशी अशी घरातली साफसफाई करतच असते. तर इथं हे डोअर आहे ना स्लायडिंगचे असल्यामुळं काय झालेलं आहे, इथं मी अर्धी साईड आहे ना पहिले क्लीन करून घेतली आणि नंतरची अर्धी साईड आहे ना मग नंतर क्लीन करून घेतली, कारण ते मग एकदाच सगळ्या भरण्या क्लीन करता येत नाही, तर मग अर्ध्या अर्ध्या क्लीन केल्या. तर इथं मग मी पूर्ण भरण्या अशा व्यवस्थित क्लीन करून परत जिथल्या तिथं ते व्यवस्थित ठेवून दिलेले आहे.
तर देवांशी ना अजून पण झोपलेला आहे, तो काही अजून उठलेला नाही, कारण त्याच्या स्कूलला सुट्ट्या लागलेल्या आहे. तर दिवसभर एवढा खेळतो ना तर खूप दमून जातो. तर मग काय करतो, सकाळी उशिरा उठतो, पण उशिरा उठतो ना तर दिवसभर बिलकुल झोपत नाही, नुसता खेळत राहतो. तर मग तो उठायच्या आत माझं हे पूर्ण क्लीन करून झालं पाहिजे एवढं हे भरण्यांचं. तर चला इथं मग मी पटपट अशा या भरण्या क्लीन करून घेतल्या आणि पुन्हा परत मी जे भरण्या काढून घेत होते आणि परत ते व्यवस्थित खालचं क्लीन करून घेत होते आणि हातात पूर्ण मग मी असं आजूबाजूचं क्लीन करून घेतलेलं आहे. तर इथं मग ह्या भरण्या परत जिथल्या तिथं व्यवस्थित ठेवून दिलेल्या आहे. आणि ह्या भरण्या ना मी ऑनलाईनच बोलवलेल्या आहे, तर इतक्या छान आलेल्या आहे त्या भरण्या. तर ही जी मोठी भरणी आहे ना तर हिच्यामध्ये जवळपास 1 किलो म्हणजे किराणा बसतो आणि छोटीवाली जी भरणी आहे तर तिच्यामध्ये अर्धा किलो किराणा बसतो. आणि त्या ह्या पण छोट्या छोट्यावाल्या ज्या भरण्या आहे ना तर ह्यासुद्धा मी ऑनलाईनच बोलवलेल्या आहे, व्हिडिओमध्ये तसं मी दाखवलेलं आहे. तर भरण्यांचं माझं पूर्ण आवरून झालं. मग त्याच्यानंतर मी खालचं जे स्लायडिंगचं आहे ना तर ते खोलून घेतलेलं होतं. तर इथं मग मी डब्बेसुद्धा क्लीन करून घेतलेले. डब्बे काही फारसे घाण झालेले नव्हते, कारण ते क्लीनच होते. जेव्हापासून हे फर्निचर केलं ना तर तेव्हापासून म्हणजे बरीचशी धूळ कमी झालेली आहे, सहसा याच्यामध्ये धूळ जातच नाही. तर इथं मग मी वरच्यावरच असे हे डब्बे क्लीन करून घेतलेले. तर परत ते क्लीन केले अर्ध्या साईड आणि अर्धे म्हणजे जिथल्या तिथं ते सामान ठेवून दिलेले आहे आणि नंतर मग अर्धी साईड नंतर क्लीन केलेली. तर इथं मग मी पूर्ण क्लीन करून घेतलं आणि वरची जी काच ते सगळं व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. तर ही पूर्ण रॅक माझी क्लीन करून झालेली होती. त्याच्यानंतर मग मी काय केलं, लगेच ट्रॉल्या क्लीन करायला घेतल्या, त्यातलं पूर्ण सामान व्यवस्थित काढून घेतलं आणि जे कार्पेट टाकलेले आहे ते काढून झटकून पुसून व्यवस्थित त्याच्यात परत सामान ठेवून दिलेलं आहे. तर हे दिसेल तुम्हाला, तर याच्यामध्ये पूर्ण मी वाट्या ठेवलेल्या आहे, आपल्या ज्या रेग्युलर वाट्या असतात ना तर त्या वाट्या पूर्ण याच्यामध्येच ठेवलेल्या आहे. तर ट्रॉल्या काही जास्त खराब झालेल्या नाही, कारण त्या मी सहसा म्हणजे जास्त खराब होण्याच्या अगोदरच क्लीन करते. आधामधात एखाद्या वेळेस मला वेळ असला ना तर मग तेव्हा क्लीन करून घेत असते. पण भरण्या हे डबे काही जास्त क्लीन करता येत नाही, कारण मग ते एवढं काढत बसा, ते क्लीन करा, त्याच्यात खूप वेळ जातो. मधली जी ट्रॉली ना तर ती पण क्लीन करून घेतली. तर त्याच्यामध्ये मी पूर्ण माझं दररोजचं जे आपल्याला मसाल्याचा डब्बा, तेलाचं ते लागतं ना, तिखट मीठ, हे सगळं मी त्यातच ठेवलेलं आहे. आणि हे जे खालचे दिसते मी आता सध्या जे क्लीन करते तर त्याच्यामध्ये पूर्ण मिक्सरचे भांडे ठेवलेले आहे, म्हणजे मिक्सरचे जेवढे पॉट आहे ते पूर्ण ह्याच सेक्शनमध्ये ठेवलेले, म्हणजे आपल्याला इकडे तिकडे शोधाशोध करायचं कामच नाही. तर ते पूर्ण ट्रॉल्या क्लीन करून झाल्या, ट्रॉल्यांची वरची साईडसुद्धा खालची पूर्ण पुसून घेतली. त्याच्यानंतर मी लगेच गॅसचा ओटा क्लीन करून घेतला. गॅसचा ओटा माझा एकदम क्लीन असतो, कारण मी म्हणजे एक 15-20 दिवस झाले की पूर्ण टाईल्स वगैरे घासून काढत असते, तर तो काही एवढा खराब होत नाही, कारण घडी घडी माझा त्याच्यावरती हात म्हणजे चालू असतो, तर मग ते काही जास्त खराब होत नाही.
तरी पण मग मी एकदा चांगलं थोडंसं जो कपडा होता ना कॉटनचा, त्याच्यावरती थोडंसं जास्तीचं लिक्विड टाकून तो पुसून घेतला. जर इथं मी पाण्याचा वापर केला असता ना, तर मग सगळं सामान परत काढावं लागलं असतं, परत ते सामान जिथल्या तिथं म्हणजे सगळीकडं पाणी झालं असतं. तर म्हणून मग मी थोडंसं लिक्विड टाकून 2-3 वेळेस मी 2-3 कपड्यानं ते व्यवस्थित पुसून घेतलेलं आहे. तर तुम्हाला इथं ही वेल दिसत असेल तर ही आर्टिफिशियल वेल आहे. तर जे काचेचं भांडे ठेवण्यासाठी जे बनवलेलं आहे मी एक छोटंसं रॅक, तर त्याच्यामध्ये त्याच्या साईडनं जी बाजू होती ना खिडकीच्या, तर तिथं मी ते ठेवलेलं आहे. तर त्याच्यामुळे एवढा सुंदर लुक येतो, तुम्ही बऱ्याच वेळेस व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. तर याच्यामध्ये पूर्ण भांडेच ठेवलेले आहे, काचेचे भांडे, कप, तर ज्या वस्तू म्हणजे काचेच्या थोडेसे माझी रेसिपी बनवते तर त्याचे जे भांडे असतात तर ते पण त्याच्यामध्येच ठेवलेले आहे. तर इथं मग हे पूर्ण व्यवस्थित क्लीन करून झालं. त्याच्यानंतर मग मी लगेच फ्रीजसुद्धा क्लीन करायला घेतलेला आहे. तर इथं देवांश उठलेला होता, मधात मी थोडासा ब्रेक घेतला, म्हणजे त्याचा ब्रश, त्याची आंघोळ याच्यामध्ये माझा अर्धा पाऊण तास गेला. तर त्याच्यामुळं मग थोडासा व्हिडिओ स्टॉप झाला होता. तर त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता फ्रीज आणि मशीनच वरच्यावर साफ करायची राहिलेली आहे. फ्रीज तर मी 2-3 दिवस झाले आतून साफ केलं होतं, कारण बाजार आणला होता ना, तर त्या दिवशीच मग डबे ते क्लीन करून घेतलेले. तरी पण वरच्या म्हणजे एवढं सगळं क्लीन केलं, मग असं वाटतं की एवढंच राहिलं, तर मग मी वरच्यावरच हात मारून घेतलेला आहे मशीनला आणि फ्रीजला. तर चला हे पण सुद्धा क्लीन करून झालेले आहे. आणि देवांची बघा, देवांश उठला आता तर त्याचं सुरू झालेलं आहे मोबाईलला हात लावणं. तर तेव्हाचं व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलाच नव्हता, कारण तो झोपलेला होता ना. तर बघा देवांच्या इथं करामती सुरू झालेल्या आहे. तर इथं हे जे कव्हर बोलवलेले आहे ना फ्रीजवरती आणि मशीनवरती, तर हे मी ऑनलाईनच बोलवलेले आहे. मागच्या वेळेस ऑफर चालू होती ना, तर त्यावेळेसच ते बोलवलेले आहे. तर फ्रीजवरलं जे मी ट्रे ठेवलेला आहे, एक लाकडी ट्रे असतो ना, तर तो ट्रे ठेवलेला आहे. तर त्या ट्रेमध्ये ना मी बरंचसं सामान ठेवत असते, म्हणजे आपले हे चिल्लर पैसे जेव्हा भाजीवाले आता येतात ना, मग त्यातूनच चिल्लर घेत असते. एक मी प्लॅन टिकवलेला आहे. अशा छोट्या मोठ्या गोष्टी बऱ्याचशा मी त्यातच ठेवते, म्हणजे मला तिथं लवकर फ्रीजवरतीच माझा हात जातो, तर मग मी तिथंच ठेवत असते त्याच्यामध्ये, आणि ते झाकूनही जातं, म्हणजे दिसतही नाही. तर मग हातोहात मी ह्या खुर्च्या ज्या होत्या ना, एक टेबल आहे ना छोटासा किचनमध्ये ठेवलेला, तर त्याला ज्या खुर्च्या लावलेल्या आहे तर त्याही वरच्यावर पुसून घेतलेल्या आहे. तर इथं माझं पूर्ण किचन क्लीन करून झालेलं आहे. त्याच्यानंतर मग एक स्वच्छ असं पायपुसणं मी तिथं टाकून दिलेलं आहे गॅसच्या ओट्याच्या समोर. मी पहिले ना चप्पल घालायची, पण माझ्या एका मैत्रिणीचं म्हणणं आहे की स्वयंपाक करताना कधीच चप्पल घालायची नाही, कारण आपण देवाला नैवेद्य दाखवतो आणि चप्पल घालून किचनमध्ये कोणतंच काम करायचं नाही. एरवी इकडं म्हणजे बेडरूम हॉलमध्ये तू घालू शकते, पण किचनमध्ये कधीच म्हणजे चप्पल घालायची नाही. तेव्हापासून मी चप्पल घालणंच बंद केलेली आहे. मग नंतर मी हॉलमध्ये आले, माझं किचन पूर्ण क्लीन करून झालं. त्याच्यानंतर मग मी हॉलमध्ये आले.
हॉलमध्ये आल्यानंतर इथं तुम्हाला हे एक दिसत असेल, तर इथे हे शोपीस ठेवण्यासाठी एक बनवलेलं आहे. ह्या अगोदरच बनवलेले पहिले. तर त्यात ज्या वस्तू ठेवलेल्या होत्या तर त्यासुद्धा मी क्लीन करून घेतल्या. त्याच्यानंतर मग ही जी खिडकी आहे तर ही सुद्धा क्लीन करून घेतली आहे. सध्या तर एवढी धूळ येते घरामध्ये, खूप धूळ येते. आणि इथं देवांचं दही खाणं सुरू होतं. तर बघा तो कसे नाटकं करतोय. त्याला इतकं दही आवडतं, खूप दही आवडतं, म्हणजे त्याला दररोज थोडंसं तरी दही पाहिजेच. तर इथं मग तो दही खात होता. तर इथं मग मी सोफ्यावरचं पूर्ण झटकून घेतलेलं आहे. सोफ्याचे कवर धुवून काही जास्त दिवस झाले नाही, 6, 5-7 दिवसच झाले असतील कवर धुवून. तर मग मी त्याच्यामुळं कवर काही काढले नाही. देवांश दिवसभर सोफ्यावरच खेळत असतो, म्हणजे काही त्याला अभ्यास करायचा असला, काही शॉप करायचं असलं पेन्सिल, तर तो इथं बसूनच करतो. तर एवढी त्याच्यावरती ती कचकच असते ना, तर मग इथं मी ते व्यवस्थित परत झटकून घेतलेलं आहे आणि परत परत व्यवस्थित म्हणजे कवर आहे ना सेट करून दिलेले आहे. तर इथं परत मग हे कवरसुद्धा धुवून घेतलेले होते कुशनचे, तर ते धुवून सोफ्याचे कवर आणि ते सोबतच धुवून घेतलेले होते. तर इथं मग ते पूर्ण क्लीन करून झालं. त्याच्यानंतर टीपॉयसुद्धा हातोहात क्लीन करून घेतलेला आहे. टीपॉयला तर दररोज हात मारावा लागतो, कारण त्याच्यावर एवढी धूळ बसते ना, कारण तो दरवाजाच्या एकदम समोर आहे, तर त्याच्यावर जास्त धूळ बसते. तर दररोज मला टीपॉयला हात मारावाच लागतो. त्याच्यानंतर मी लगेच TV युनिटसुद्धा क्लीन करून घेतलेलं आहे हातोहात. ते काही जास्त धूळ झालेली नव्हती त्याच्यावरती, पण हातोहात म्हटलं चला सगळं क्लीन झाल्याच्यानंतर एवढंच कशाला ठेवायचं, तर हे सुद्धा मग मी क्लीन करून घेतलेलं आहे. तर तुम्हाला सध्या माझे केस आहे ना जरा लांब दिसत असेल, तर मी एक तेल बनवलेलं आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर करणार. त्याच्यामुळं माझ्या केसांची ना चांगली ग्रोथ झालेली आहे, जाड पण खूप झालेली आहे आणि लांब पण झालेली आहे. तर मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार. तर चला इथं हे सुद्धा माझं क्लीन करून झालेलं आहे. आणि हे जे फुलं दिसत आहेत तुम्हाला कमळाचे, तर हे दारावरतीच विकायला आलेले होते. तर हे मी असे दोन घेतलेले, एक व्हाईट कलरचं घेतलेलं आहे आणि एक डार्क ब्ल्यू कलर आहे ना तर तो घेतलेला आहे. तर इतके छान दिसतात, इतकं सुंदर लुक येतं त्याच्यामुळं हॉलला. मग ते पूर्ण क्लीन करून घेतले, त्याच्यावरची धूळ सगळी पुसून घेतली. तर इथं मग मी झाडून घ्यायला लागली होती, कारण सगळं क्लीन करून झालेलं होतं ना हॉल आणि किचन. तर म्हटलं चला आता हॉलला एकदा झाडू मारून घेऊ. तर सोफ्याखाली एवढं सामान असतं देवांशनं फेकलेलं, त्याचे खेळणे असतात, काही खाल्ल्याच्या नंतर तेही तो त्याच्याखाली टाकून देत असतो. तर इथं तुम्हाला दिसत असेल एवढा सारा कचरा सोफ्याखाली निघालेला आहे. तर इथं सध्या त्याचं कसं आता सुट्ट्या लागलेल्या आहे ना, तर कॅरम खेळत असतो, म्हणजे एकटाच खेळतो, कधी मी पण खेळत असते त्याच्यासोबत, कधी त्याचे पप्पाही खेळत असतात. तर मग तो कॅरम म्हणजे ठेवून दिलेला होता, तर तो काढला, तर मग तो खेळतो. त्याच्या गोट्याही बऱ्याचशा त्यानं हरवल्या, तर मग तोही तिथं सोफ्याच्या खालीच घालून दिलेला आहे, म्हणजे तो जेव्हा त्याला खेळायचं असलं तेव्हा तो काढतो आणि खेळतो.
आणि इथं टीव्हीवरती कार्टूनच चालू असतं, कारण तो दिवसभर कार्टूनच पाहतो आणि पाहायचं नसलं तरी TV चालूच ठेवतो. तर बंद केली की रडायला लागतो. तर इथं त्याचं TV पाहणं सुरू होतं, खेळणंही सुरू होतं. तर आपण जेव्हा अशी घरातली क्लिनिंग करतो ना, काही असे सणवार असले ते तर आणि करायलाच पाहिजे. घरातले जाळे ना मी शनिवारीच काढून घेतलेले होते, कारण शनिवारीच घरातले जाळे काढायला पाहिजे. तर मग मी मागच्या शनिवारीच ते काढून घेतलेले, त्याच्यामुळं जाळं काही काढण्याचं काम पडलंच नाही. तर इथं आपण जेव्हा अशी घरातली क्लिनिंग करतो, घरामध्ये प्रसन्न राहते, लक्ष्मी नांदते आणि आपल्यालाही घरामध्ये एकदम फ्रेश वाटतं. म्हणजे घर एकदम क्लीन दिसतं, घरामध्ये कुठेही धूळ दिसत नाही, घरात करमते, घरात म्हणजे आपल्याला जो आपण वेळ घालवतो तर तो वेळही चांगला जातो. तर आपण अशी घरामध्ये क्लिनिंग करायलाच पाहिजे आणि मला हे करण्यात येणं खूप आनंद वाटतो, महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर. तर ह्या घरातले जे कामं असतात ना, तर मी ते आनंदानं करते आणि मला ते करायला पण आवडतात. असे वेगवेगळे बदल घरामध्ये काही वेगळं करायचं म्हटलं तर ते पण आवडतं. म्हणजे असं नाही की मला ह्या गोष्टी व्हिडिओमध्ये दाखवायच्या म्हणूनच करते असं नाही. मी घरात हे मी अगोदरही करायची, जेव्हा व्हिडिओ बनवत नव्हते ना तेव्हा पण मी अशी घर क्लीनच ठेवायची. माझ्या घरातला कोपरा ना कोपरा मी क्लीन करते आणि तो कोपरा ना कोपरा मी सजवते, मला ते करायला खूप आवडतं. तर इथं मग बेडरूम तर काही क्लीन करायचं काम नव्हतं, कारण कूलर बसवले ना, म्हणजे खिडकीच्या बाहेर कूलर बसवले यावेळेस. पहिले ते कूलर आत बसवलं, म्हणजे कॅम्प्युटर सरकावं लागलं, मग तिथं ते कूलर ठेवलं, मग ते खिडकीच्या साईडनं येत होतं. एकदम खिडकीच्या जवळ कूलर पाहिजे ना, तेव्हा ती गरम हवा बाहेर फेकतं आणि थंडी हवा आत सोडतं. तर मग ते एकदम खिडकीच्या जवळ येत नव्हतं. तर मग असं घरात इकडं तिकडं ते कूलर फिरवणं चाललं होतं. तर मग त्याच्यामुळे ही बेडरूम मला नंतर परत आवरून घ्यावं लागली. मग नंतर शेवटी ते कूलर आहे ना, तर बाहेरच्या साईडनं लावलेलं आहे, खिडकीच्या बाहेरच्या साईडनं कूलर म्हणजे फिट केलं. तर तसं मी दाखवणार तुम्हाला पुढच्या वेळेस. तर मग त्याच्यामुळं त्या दिवशी ना म्हणजे माझी अर्ध्याच्या वरती क्लिनिंग ही बेडरूममधली झालेली होती, कारण कॅम्प्युटर हलवलं होतं आणि मग मी हातोहात सगळंच काही क्लीन करून घेतलेलं वरच्यावर. तर त्याच्यामुळं मग बेडरूम काही जास्त क्लीन करायचं काम पडलं नाही. तर इथं मी एक काचेचा ग्लास ठेवलेला होता आणि त्याच्यामध्ये एक फ्लावर ठेवलेलं होतं आर्टिफिशियल. पण ते काय व्हायचं, तिथं देवांश खेळता खेळता तो ग्लासलाच हात लावायचा, तर ते फुटण्याची भीती वाटायची ना. तर मग मी तिथून तो काढून घेतलेला आहे. आणि तिथं म्हणजे इथं माझ्याकडे छोटीशी कुंडी होती अशी बदकाची, तर त्याच्यामध्ये एक प्लॅन्ट लावला आणि ती तिथं ठेवून दिलेली आहे. तर इथं माझी बेडरूमसुद्धा क्लीन करून झालेली आहे.
तर चला, इथं माझी पूर्ण क्लिनिंग करून झाली, मी परत एकदा फ्रेश झाले. तर चला आता बरोबर 2 वाजलेले, म्हणजे 2 वाजून 10 मिनटं झालेले. तर माझं जेवण बाकी, तर चला मी आता जेवण करते. तर आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना, व्हिडिओला जरूर लाईक करा. भेटू आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना बाय बाय.